आशा स्वयंसेविकांना कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन कामे सांगण्यात येऊ नये. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना दरवर्षी दिवाळीपूर्वी एका महिन्याच्या आत मोबदला एवढा बोनस देण्यात यावा. ऑक्टोबर 2018 नंतर केंद्र शासनाने आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांच्या मोबदल्यात वाढ केलेली नाही. केंद्र शासनाकडून मोबदल्यात वाढ मिळवून देण्यात यावी. आशा स्वयंसेविकांना किमान वेतन लागू करा. या व इतर मागणीसाठी आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांचा चिखलदरा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात चिखलदरा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक सहभागी झाल्या होत्या. Maharashtra त 2005 मध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात झाली तेव्हा कमी शैक्षणिक पात्रता व आदिवासी भागात निरक्षर असलेल्या व साधारणतः 6वी, 7वी, 8वी, 9वी व 10वी पास असलेल्या महिलांना आशा स्वयंसेविकापदी नियुक्ती देण्यात आली. त्यांना इंग्रजी सफाईदारपणे लिहिता वाचता येत नाही, परंतु आरोग्य विभागाकडून आशा यांना बहुतांश इंग्रजीत असलेल्या ॲपमध्ये ऑनलाईन कामे करण्याची सक्ती केली जात आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना, लसीकरण अंतर्गत सर्व सत्रे व मिशन इंद्रधनुष्य लाभार्थ्यास लस देताना डाटा एंट्री करणे ही कामे गटप्रवर्तकांना सुद्धा सांगण्यात येत आहे. सदर कामे हे वैद्यकीय क्षेत्राशी निगडित असलेल्या इंग्रजी भाषेत असल्यामुळे आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना समजण्यास कठीण आहे.
नमस्कार, मी प्रमिला ठवरे, तालुका अध्यक्ष, Maharashtra राज्य आशा गटप्रवर्तका संघटनेची. मी आशा सुपरवायझर म्हणून काम करते आणि आमची एकच मागणी आहे शासनाला की शासनाने आम्हाला आणि आमच्या आशांना किमान वेतन आणि सुसूत्रीकरणामध्ये समावेश करून घ्यावा आणि ज्या काही मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही यानंतर तीव्र आंदोलन करण्याची आमची भूमिका आहे. आम्ही तिथे जेलभरोसुद्धा करण्यासाठी तयार आहे.
त्यामुळे शासनाने ही ऑनलाईन कामे आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना देऊ नये यासाठी आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांनी सोमवारी चिखलदरा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले होते. या आंदोलनामध्ये तालुक्यातील आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. आता शासन या आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांच्या मागण्या मान्य करणार का याकडे मात्र सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. मारुती पाटणकर,
गटप्रवर्तक संघटनेचा जिल्हा सचिव. मागील 13 दिवसापासून आशा आणि गटप्रवर्तकांचा राज्यव्यापी बेमुदत संप सुरू आहे. आशा वर्करला किमान वेतन, दिवाळी बोनस व मोबदल्यात वाढ करण्याच्या मागण्या घेऊन हे आंदोलन सुरू आहे. तसेच गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी या मुख्य घेऊन या मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. राज्य सरकारने या त्वरित मागण्या निकाली काढाव्या ही आम्ही सरकारला इशारा देतो, अन्यथा सरकारच्या विरोधात हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
Vidarbha news, Chikhaldara.